राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे या जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजामध्ये पोहोचल्या. यावेळी राजवाड्यात जाऊन जिजाऊंसमोर नतमस्तक होऊन त्यांनी जिजाऊंना वंदन केलं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
ताई, एक वेळ इकडे बघा.
ताई, आज दर्शन घेतलं तुम्ही, काय सांगाल?
मी गेले अनेक वर्ष ही दरवेळेस मी जवळपास 10-15 वर्ष झाली असतील, दरवर्षी मी सिंदखेड राजाला 12 जानेवारीला येतेच येते. नवीन वर्षाची सुरुवात ही स्त्री शक्तीचा जागर करून आम्ही सगळे करतो आणि दरवर्षी इथे नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने वर्षाची सुरुवात आम्ही सगळेच करतो.
ताई, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन शासकीय पूजा करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. मात्र आज नेमकं त्याच दिवशी पंतप्रधान येत असल्यामुळे मुख्यमंत्री येत नाहीये. लोकांच्या भावना खूप जुळलेल्या आहे की शासकीय पूजा झाली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
आजकाल तर खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे.
ताई, खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखड्याचा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये, निधीचा तुंग पडलेला आहे.
मी किती वर्ष हा मुद्दा मांडते. महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शनही केला होता. पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता, जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे त्या ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
ताई, आपण दरवर्षी या ठिकाणी येता, नतमस्तक होता, मोठ्या प्रमाणात लाखोचा जनसमुदाय असतो, मात्र यावर्षी गर्दी कमी दिसते. मराठा ओबीसी हा जो काही वाद सुरू आहे त्याचा परिणाम वाटतोय आपल्याला?
नाही, मला असं वाटत नाही. पेरण्या शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत. मला गर्दी कमी असं अजिबात वाटत.